मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बुधवारी सोलापूर विमानतळावर सोलापूर मुंबई या विमानसेवेचा शुभारंभ सोहळा थाटात पार पडला. या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींना अन्नधान्य व दिवाळी किट मोफत देण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पूरग्रस्तांना दिवाळी किट देण्यात येत आहे, हे स्वागत करण्यासारखे आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांची संकल्पना खरंच कौतुकास्पद आहे. पण किट वाटपाचा शुभारंभ करण्यासाठी नवीन रेड कार्पेट घालण्याची गरज काय होती, असा सवाल उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री प्रोटोकॉल म्हणून हे केले असेलही, पण रेड कार्पेटऐवजी ताडपत्री किंवा अन्य काहीतरी जमिनीवर टाकले असते तरी चालले असते. रेड कार्पेटचा खर्च वाचला असता. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा प्रशासनाने पूरपरिस्थितीमध्ये खूप चांगले काम केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या भाषणामध्ये जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाच्या कामाचे कौतुक केले. दिवाळी किट वाटपाचा कार्यक्रम सजावट आणि रेड कार्पेट टाळून साध्या पद्धतीने करता आला असता. जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी याचा विचार करायला हवा.
आज या निमित्ताने निश्चितपणे आत्ता नुकत्याच झालेल्या पावसामध्ये, महापुरामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पण मी खरोखर मनापासनं पालकमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासनं अभिनंदन करेन की या संकटामध्ये प्रचंड मेहनत ही त्यांनी या ठिकाणी केली आणि अतिशय शेवटच्या माणसापर्यंत जाऊन एन डी आर एफच्या मदतीने हेलिकॉप्टरने लोकांना काढणं, कुठलाही मृत्यू न होता लोकांच्या व्यवस्था करणं, ज्यांना घरे सोडावी लागली त्यांच्याकरता वेगवेगळ्या व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि आताही आमच्या शेतकऱ्यांना कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो. बाजूला धाराशिवमध्ये देखील आमच्या प्रताप सरनाईक हे तिथले पालकमंत्री आहे, त्यांनी अतिशय चांगलं काम हे धाराशिवमध्ये केलं. आमचं सरकार हे ज्या ज्यावेळी शेतकरी अडचणीत असतो त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं असतो. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो शेवटी शेतकऱ्याचं जे काही नुकसान होतं, त्याला जो मानसिक आणि आर्थिक त्रास होतो, हा काही आपण कधीच सगळा भरून काढू शकत नाही. पण महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे यावर्षी आपण शेतकऱ्यांकरता दिलं. बत्तीस हजार कोटी रुपये हे आपण शेतकऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातील, काहींना थोडे उशिराही मिळतील, पण आमचा प्रयत्न आहे हे सगळे पैसे या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत आणि पुन्हा एकदा आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे.